पोलीस स्टेशन पाथरी हद्दीत अवैध विदेशी दारू वाहतूक करणारे तिघे अटकेत, 6,78,000चा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन पाथरी हद्दीत अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष पथकानं मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. तपास पथकानं संशयित वाहनांची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात अवैध विदेशी दारू, किंमत अंदाजे 96,000 रुपये असा साठा आढळून आला आहे. कारवाई दरम्यान संशयितांकडून Swift Dzire MH 40 AR 6803 वाहन, किंमत अंदाजे ₹5,00,000 आणि Suzuki Access MH 34 CP 2798, किंमत अंदाजे 60,000 रुपये, तसेच 3 मोबाईल फोन, किंमत अंदाजे 22,000 रुपये असा एकूण 6,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तिघांवर संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अवैध दारू व्यवसायावर अंकुश ठेवण्यासाठी पाथरी पोलिसांनी चालवलेल्या कारवाईचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. चंद्रपूर गडचिरोली प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.